नमस्कार मित्रांनो, भक्तीसार या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण सर्वच भगवान विष्णूच्या दहा अवतारांबद्दल जाणतो. त्यांच्या सर्वच अवतारांची आपल्याला माहिती आहे. त्यातीलच एका अवताराबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. भगवान विष्णूच्या दहा अवतारामधील एक अवतार म्हणजेच प्रभू श्रीकृष्ण. हे तेच कृष्ण जे नटखट खट्याळ होते, ज्यांनी त्यांच्या पूर्ण अवतार काळात खूप लीला केल्या. त्यांच्याबद्दल लोकांमध्ये खूप गैरसमज सुद्धा आहेत. त्यातीलच एक गैरसमज विषयी आज आपण इथे माहिती घेणार आहोत. तर तो गैरसमज कुठला? तर तो गैरसमज आहे श्रीकृष्णाला सोळा हजार एकशे आठ पत्नी होत्या. खरंच श्रीकृष्णाला इतक्या पत्नी होत्या का? त्यांच्या खऱ्या मूळ पत्नी किती? आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून इथे पूर्ण माहिती घेणार आहोत. त्रेतायुगात राम अवतारामध्ये एक वचनी, एक बाणी, एक पत्नी असल्याने प्रभू रामाने बरेच वचन द्वापर युगात पुढील अवतारामध्ये पूर्ण करील असे वचन दिले होते. त्यामुळे हे पूर्वनियोजितच होते अशी आख्यायिका आहे. श्रीकृष्णाविषयी असे सांगितले जाते की त्यांच्या सोळा हजार एकशे आठ पत्नी होत्या. यामागचे कारण असे आहे की नरकासूर नावाच्या राक्षसाने त्याच्या कारागृहामध्ये हजारो राजकुमारींना कैद केले होते. त्या सर्व राजकुमारींना प्रभू श्रीकृष्णाने नरकासुरासोबत युद्ध करून मुक्त केले. भगवान श्रीकृष्णाने सर्व राजकुमारींना मुक्त केल्यानंतर या सर्व राजकुमारींनी भगवान श्रीकृष्णाला सांगितले की आम्ही इतके दिवस परपुरुषाच्या ताब्यात असल्याकारणाने आमच्या चरित्राला डाग लागलेला आहे अशी सर्व समजूत होईल. त्यामुळे आम्ही इहलोकीचा प्रवास संपवतो. तेव्हा श्रीकृष्णाने स्वतः आश्रय देण्याचे वचन दिले. तेव्हा आम्हाला पत्नी म्हणून स्वीकार करावा असे त्यांनी श्रीकृष्णाला विनंती केली. श्रीकृष्णाने पण होकार दिला आणि श्रीकृष्णांना त्यांनी पती मानले. श्रीकृष्णाने सुद्धा त्यांचा पत्नी स्वरूपात स्वीकार केला. यामुळे यांच्या पत्नींची संख्या हजारोमध्ये आहे. परंतु भगवान श्रीकृष्णांच्या मुख्य आठ राणीच होत्या, ज्या पटराणी म्हणून प्रसिद्ध झाल्या. या सर्व राणी कोणत्या त्या आपण आता समोर बघूया. त्यांच्या पत्नी होत्या रुक्मिणी, कालिंदी, मित्रवृंदा, सत्या, जामवंती, रोहिणी, सत्यभामा आणि लक्ष्मणा अशा ह्या त्यांच्या मूळ आठ पत्नी होत्या.
तर मित्रांनो, भगवान श्रीकृष्णांच्या फक्त आठच पत्नी होत्या, परंतु नरकासूर नावाच्या राक्षसाने ज्या हजारो राजकुमारींना कैद केले होते त्यांची त्या राक्षसाच्या तावडीतून मुक्तता केल्यानंतर त्या राजकुमारींनी श्रीकृष्णांना आपला पती मानले व श्रीकृष्णाने सुद्धा त्यांना पत्नी म्हणून स्वीकार केला. तर मित्रांनो, आता आपला गैरसमज या कथेच्या माध्यमातून किंवा या माहितीच्या माध्यमातून दूर झालाच असेल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा, ज्यामुळे रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. धन्यवाद मित्रांनो.